आकाश ढवळे खाली आले, आता गट बाद करतील नाही तो सेमी बाद करतील बघा. गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालली. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांमध्ये अट्टी आणि तटीची लढत चालली. बैला बैलामध्ये ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. आड्याल इकडा एकला फुरसुंगी आहे, पर्याल तिकडा सुंदर गाडी पळती आहे. निशांचे अतिशय सुंदर आणि भूषण ड्रायव्हर वाईकरांचं निर्विवाद वर्चस्व.
बघ ते कुठली तास घ्यायची, तास किती
फक्त नावापुरते आयोजक असतात. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील आदतचा दोन सुटला आणि दोन मध्ये सहा गाड्यांमध्ये लढत चालवली.
गाड्या सुटल्या.
कोण होत आहे फायनल साठी पात्र? आड्याल इकडं वडकी गुजरवाडी करत, पर्याल तिकडं फलटण करत, पर्याल तिकडं सुंदर गाडी पळते फुरसुंगकरांची लढत लढत झाली. आड्याल गुजरवाडीकर आणि पड्याल फलटणकरांच्या काटाकीर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण झालं फायनल साठी पात्र? लढत झाली. बघा तर आपण या क्षेत्रात सक्सेस आहे. सगळे खेळायला येतात, खेळात हार आहे जीत आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला, आदतचा तीन पळतोय आणि पाच गाड्यांमध्ये लढत चालली. एकला फुरसुंगी, दोनला फलटण, तीनला हरिश्चंद्रे, चारला सोनावळे आणि पाच वरती संक्रापूर शिर्डी. लढत चालय. आड्याल इकडा सर्जा आणि साई आहे आणि आड्याल बलमा आणि विठ्ठल नानांचं निर्विवाद वर्चस्व आहे. सेमी फायनल आदतचा तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. आदत सेमी तीनचा निकाल आहे. त्या फायनलला एकत्र खाली जातील. एक झुपणार, एक मागे थांबणार, एक पुढे जाणार, एक मागे थांबणार, असं काय करू नका. गाड्या सुटल्या. शेवटचा आदतचा सेमी या मैदानातील चार सुटला आणि चार मध्ये लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या. एक वरती इकडं उमगाव करत पड्याल सुंदर अशी गाडी पळते पिस्टन आणि निशांची त्याच्या पड्याल पक्ष आहे. पड्याल तिकडं सुंदर गाडी पळते क्षेत्र माऊलीकरांची. लढत झाली, काटाकीर लढत झाली. पड्याल वजीर मध्ये पक्ष आणि इकडं निशान.
पब्लिकनी झक मारली नसती ना तर पक्षात जाऊन द्या. पब्लिकने तास मार तो सुट्टा लागला असता पलीकडून, तिकडे तासाला लागून परत आलाय तो पब्लिकने आणला.